पारनेर तालुक्यातील पिंपळगाव तुर्क ते वाळुंजवाडी कुंभारवेस या रस्त्याच्या कामावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. या कामाच्या मंजुरी आणि ठेकेदार निवडीत ग्रामविकास अधिकारी विजय सोनवणे यांनी अनियमितता केल्याचा आरोप समस्त ग्रामस्थांनी केला आहे. या गंभीर गैरव्यवहाराची सखोल चौकशी करण्यामागची मागणी करत अन्यथा आठ दिवसात जिल्हा परिषदेसमोर बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. एकतीस जुलै रोजी पिंपळगाव तुर्क लोकनियुक्त सरपंच सुलोचना सावकार शिंदे यांच्यासह ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना याबाबतचे निवेदन दिले आहे. पिंपळगाव तुर्क गावात कुंभारवेस अशी कोणतीही वस्ती अस्तित्वात नाही, त्यामुळे नेमक्या कोणत्या रस्त्यासाठी ही मंजुरी दिली आहे याची चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सदर कामाचे जिल्हा परिषदेकडून एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कार्यारंभ आदेश मिळाल्यानंतर ग्रामविकास अधिकारी सोनवणे यांनी या विषयावर मासिक मीटिंगमध्ये चर्चा केली नाही. तसेच ग्रामपंचायतला पूर्णपणे अंधारात ठेवून त्यांनी दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एका साप्ताहिकात परस्पर जाहिरात प्रसिद्ध करून ठेकेदाराची निवड केली. त्यामुळे ग्रामपंचायतीची दिशाभूल केल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी दोषीवर योग्य कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने यावर तातडीने लक्ष घालून कारवाई न केल्यास आठ दिवसात जिल्हा परिषदेसमोर बेमुदत आंदोलन छेडण्याचा इशारा सरपंच पती सावकार शिंदे आणि उपसरपंच इशाक शेख यांनी दिला आहे. यावेळी सरपंच सुलोचना सावकार शिंदे, चेअरमॅन भास्कर गाडे, प्रताप वाळुंज, नवनाथ वाळुंज, बाळू वाळुंज, चांदभाई शेख, गणेश वाळुंज, अकबर शेख, नझीर शेख, उस्मान इनामदार, भाऊ वाळुंज, भाऊ सखाराम वाळुंज, पोपट वाळुंज, राजू शेख, अमीर शेख, मुक्ता वाळुंज यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंधारात ठेवून जे रस्त्याचं काम करण्यात आलं त्याचे आम्ही सदर त्या कामाबाबत वारंवार बीडीओ साहेबांक पत्रव्यवहार करून मागणी केली. शेवटी आम्हाला जिल्हा परिषद भंडारी साहेबांकडे यावं लागलं. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्हाला आठ दिवसात जर या कामाची चौकशी जर नाही झाली तर आम्ही इथं आंदोलन करणार आहे. ग्रामपंचायतला पूर्णपणे अंधारात ठेवून जर ठेकेदार असे बोगस सगळी कामं करणार असतील तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवायसाठी आज आम्ही इथं सगळेजण आलो होतो. आज आम्ही निवेदन दिलंय.
बीडीओनी आपली बदली केली नाही त्यांनी लक्के साहेबांच्या शिफारसीला बदली केली
भंडारी वेळोवेळी आम्ही पाठपुरावा केला का ग्रामसेवक आम्हाला नकोय, याची बदली झाली पाहिजे.
नको आम्हाला.
पण हे सगळ्या अधिकाऱ्यांना कंटाळून शेवटी आम्हाला इथं बीडीओ साहेबांकडे यावं लागलं. आणि इथं जर भंडारी साहेबांनी आम्हाला न्याय नाही दिला तर आम्ही आठ दिवसानंतर याच ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत असं आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतो आणि थांबतो. आणि पत्रकार बंधूंचा बी आभार का तुम्ही आमची समाजापुढं.
करू का आता? सामाजिक कार्यकर्ता आणि रयत शिक्षण संस्थेमधून सेवानिवृत्त प्राचार्य श्री शिंदे सावकार गंगाराम.
माझ्या पत्नी सौ सुलोचनाताई सावकार शिंदे या विद्यमान सरपंच आहेत आणि या सरपंचकीच्या कालखंडामध्ये ग्रामसेवक आणि ठेकेदार यांनी जो धुडगूस घातलेला आहे, आर्थिक गैरव्यवहार केलेला आहे, मनमानी कारभार ग्रामसेवकांनी जो घडवला त्याच्या विरोधामध्ये ग्रामस्थांच्या वतीनं आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ आहोत. या ठिकाणी ग्रामसेवकांनी जो नियम डावलून या ठिकाणी लोकशाहीला पायदळी तुडून ठेकेदारशाहीचा साथ दिल्याचं काम केलं, ते अतिशय वाईट असं काम या ठेकेदारांनी ग्रामसेवकांनी केलेले, ठेकेदारांनी घडवून आणलं. आणि या ठिकाणी जर समजा आम्हाला न्याय मिळाला नाही, आम्ही बीडीओ साहेबांना पत्र देऊन त्यांना दोन वर्षापासून त्यांची बदली करण्यासंदर्भात विनंती केली, परंतु त्यांनी त्या ठिकाणी बदली केलेली नाही आणि तो ग्रामसेवक अशा पद्धतीच्या स्टेपवर जाऊन पोहोचला की कुठल्याही प्रकारचं धाडसी कृत्य करायला तयार झाला. आणि म्हणून माझी सर्वात महत्त्वाची विनंती आहे की आपण या ठिकाणी त्यांची जर बदली केली नाही, त्यांच्यावर कार्यवाही केली नाही, या दोषी आढळणाऱ्या सर्वांवर कठोरात कठोर असं शासन त्यांना झालं पाहिजे, अशा पद्धतीच्या या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर जर हे काम बदली जर झाली नाही किंवा त्या ठिकाणी त्यांच्यावर कार्यवाही झाली नाही, चौकशी समिती लावली नाही, तर आम्ही आठ दिवस फक्त वाट पाहणार आहे. आठ दिवसानंतर याच ठिकाणी आंदोलन करणार आहोत. याच ठिकाणी उपोषणाला बसण्याचा सर्व ग्रामस्थांचा निर्णय आहे.